अयोध्या येथे होणाऱ्या राममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या अनुषंगानं छत्रपती संभाजीनगर येथील तापडिया नाट्य मंदिर येथे राम मधुरिमा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमाला श्रोत्यांनी चांगलाच प्रतिसाद दिला आहे. जगात जे जे कविजन गाती, प्रभूंची सगळी असे आरती, अंतरीच्या निरांजनी त्यांच्या प्रेम वेदना ज्योती ठेवती, या ओळीने सुरुवात झालेल्या राम मधुरिमा काव्यगीत ऐकण्यास सारेजण हरवून गेले होते. गायिका आरती पाटणकर आणि नितीन गायकवाड यांनी आपल्या स्वरांनी सर्वांना राममहिमेचा आत्मानंद मिळवून दिला. प्रसंग होता पुरुषोत्तम नाईक रचित राममधुरिमा खंडकाव्याचा. ध्वनिमुद्रणाच्या प्रकाशन सोहळ्याचा गुरुवारी सायंकाळी तापडिया नाट्यमंदिरात सर्व रामभक्त जमले होते. अयोध्येत प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि त्याचवेळी राममधुरिमातील बालकांड ऐकण्याचा दुग्ध शर्करा योग या संधीचं रामभक्तांनी सोनं करत या काव्यगीत कार्यक्रमाचा आनंद घेतला. प्रारंभी महानगरपालिकेचे प्रशासक जी श्रीकांत, उद्योगपती रमेश दाशरथी, ज्योती दाशरथी यांच्या राममधुरिमा खंडकाव्याचं प्रकाशन झालं. मान्यवरांच्या हस्ते पुरुषोत्तम नाईक यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. संयोजक माजी आमदार श्रीकांत जोशी यांनी अयोध्येतील कारसेवेचा अनुभव सर्वांना सांगितला. यानंतर सियावर रामचंद्र की जय असा सर्वांनी एक साथ जयघोष केला आणि शंखनाद झाला. राम मधुरिमा अल्बम मधील बालकांड गाण्यास गायिका आरती पाटणकर यांनी सुरुवात केली. यामध्ये अधूनमधून राम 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 नाम जप करत श्रोत्यांनी गायिकेला सुंदर साथ दिली. काव्यगीत, सूरवाद्य यांची सुरेल जुगलबंदी यावेळी सर्वांनी अनुभवली. अखेरीस रंगमंचावरती अंधार करण्यात आला आणि श्रीराम सीतांच्या वेशभूषेतील तरुण तरुणीला आणण्यात आले आणि यावेळी त्यांच्यावरती पुष्पवर्षाव करण्यात आला. सर्वांनी सियावर रामचंद्र की जय असा जयघोष करत कार्यक्रमाची सांगता झाली. संगीत संयोजन सिद्धांत टिकारिया, शैलेंद्र टिकारिया यांनी तर बासरी गिरीश काळे यांनी अप्रतिम वाजवली. निवेदन वैशाली नांदगावकर यांनी केले.
ठेवीत आपुल्या शांत विचार करती रघुवीर क्षणभर न्याहाळती ते अवनी अंबर. स्मित करुणी मग म्हणती सुग्रीवा स्वर होता जलदा सम गंभीर. उशीर आता नको नृपवरा आज्ञा देई सैन्य सागरा. चलण्यासाठी अतिवेगाने सागर वेष्टित लंका नगरा. ऐकुनी रामाच्या इच्छेला सुग्रीव आज्ञा देता झाला.